महाराष्ट्रात बैलपोळा हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. तर बैलपोळ्याचे काय महत्त्व आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येतो. पोळ्यास बैलपोळा असे देखील म्हणतात. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. शेतीप्रधान या देशात व शेतकऱ्यात या सणाला विशेष महत्त्व आहे. यावेळेस पावसाचा जोर कमी झालेला असतो. पीक धान्य कापणीला आलेले असते. सगळीकडे हिरवळ असते. श्रावणातले सण संपत आलेले असतात. एकूण आनंदाचे वातावरण असते. पोळ्याच्या 2 दिवस आधी बैलांच्या खांद्याला तेल तूप लावून मळले जाते. शिंगांना व खुरांना शस्त्राने टोकदार केले जाते. बैलांकडून 2 दिवसापासून काम करवले जात नाही. त्यांच्या खांद्यावर दुसर ठेवली जात नाही. यास खांदे पूजा असे म्हणतात. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येते. पोळ्याच्या दिवशी बैलांचा थाट असतो. या दिवशी त्यांना कामापासून आराम असतो. तुतारी म्हणजे बैलांना हाकण्यासाठी वापरण्यात येणारी काडी, ज्याच्या टोकास बैलांना टोचण्यासाठी टोकदार लोखंडी खिळा लावला असतो, तर ती तुतारी वापरण्यात येत नाही. पोळ्याला त्यांना नदीवर ओढ्यात नेऊन धुण्यात येते. नंतर चारून घरी आणण्यात येते. या दिवशी बैलांच्या शिंगांना रंग लावतात. ऑइल पेंट रंग सर्वदूर सर्रास वापरले जात असते, तरी पारंपरिक रंग म्हणून गेरू अथवा ढाव याचा वापर ठिकठिकाणी केला असतो. बैलाच्या खोंडाला हळद व तुपाने शेकल्या जाते. त्यांचे पाठीवर मखमली नक्षीकाम केलेली झूल, जुन्या नाथा काढून नवीन नाथा बैलांच्या नाकात ओवल्या जातात. घोगर, घंटी, पितळाची साखळी, शिंगाला फुग्गे, कणकेचे शेंगोळे, फुले, पायाला केसारी तोडे, माथोटी, सर्व अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, मटाट्या, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवीन वेसन, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे. बैलाची निगा राखण्यास बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येतात. बैलांच्या डोळ्यात सुरमा भरला जातो. रुईच्या फुलांच्या माळा देखील घातल्या जातात. सजवलेल्या बैलांना घरासमोर आणले जाते. घरोघरी शेतीच्या साधनांची अवजारे पूजा केली जाते. खाटेवर दुसर ठेवून विविध कडधान्य डाळीच्या मोठमोठ राशी ठेवल्या जातात.
धान्याच्या 7 प्रकारच्या राशींना शिदा म्हणतात. बैल ज्या धान्याला सर्वप्रथम तोंड लावेल ते पीक चांगले येईल असा समज आहे. घर मालकीन बैलाचे औक्षण करते. बैलाला पुरणपोळीचा नैवेद्य खायला घालते. पायावर पाणी टाकते. रानफळांचा वापर करून बनवलेल्या माळ शिंगात अडकवलेली जाते. दृष्ट लागू नये म्हणून केसांमध्ये भिलावा अडकवून पायात अथवा शिंगात गुंफले जाते. हनुमान हा शिवाचा अवतार आहे आणि शिवशंकराचे वाहन म्हणजे नंदी. म्हणूनच गावातल्या महादेवाचे तसेच हनुमानाच्या दर्शनासाठी बैलांना सजवून नेले जाते. गावातला मातंग तसेच ढोल ताशे वाजवणारे देवळाबाहेर वाद्य वाजवतात. गावाच्या सीमेजवळ एक मोठे आंब्याचे पानाचे तोरण बांधतात. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनया, ढोल ताशे वाजत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या म्हणायची पद्धत आहे. गावातल्या श्रीमंत जमीनदार पाटलाचा बैल वेशीपर्यंत वाजत गाजत परतल्यावर गावातले इतर बैल वेशीपर्यंत जातात. त्यालाच पोळा फुटणे असे म्हणतात. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेण्यात येतात. मग त्यांना घरी नेऊन ओवाळण्यात येते. बैल नेणाऱ्यास बेजारा म्हणजे पैसे देण्यात येतात. पोळा फुटल्यावर घरमालक पुरणपोळीचे जेवण करून उपवास सोडतो. नंतर ज्या आप्तेष्ट मित्रांनी बैलाला जेवणाचे आमंत्रण दिलेले असते अशाकडे घरोघरच्या बैलांना नेले जाते. बैलांना औक्षण नैवेद्य दिल्यावर भेट म्हणून श्रीफळ, नारळ अथवा पैसे दिले जातात. पोळ्यांच्या दिवशी घरोघरी कुंभाराकडून आणलेल्या मातीच्या बैलांचे पूजन होते. त्यांनाही नैवेद्य दाखवला जातो. इतर जनावरांनाही अंघोळ घालून त्यांचे औक्षण केले जाते. मानांच्या बैलाची गावभर मिरवणूक निघते. त्यालाच बाशिंग्या बैल म्हणतात. त्याच्या माथ्यावर शिंगामध्ये मोठे बाशिंग बांधले जाते. त्याला अंगभर सजवले जाते. पारंपरिक पोळा साजरा करण्यासाठी शेतकऱ्याच्या घरी सुवासिनी सडा रांगोळ्या काढून बैलाचे स्वागताची वाट पाहत असतात. तर घरात चुलीवर लाडक्या पाहुण्यांसाठी खरपूस पुरणपोळी तयार होत असते. दुपारी खळ्यात बैलाला आमंत्रित करण्यासाठी शेतकरी सपत्नीक वाजत गाजत जातात व त्याला अतिथी देवो भव प्रमाणे घरी आणतात. घरातील सुवासीन बैलांची विधिवत पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देतात. त्यासोबत त्यांच्या पुढे गहू ज्वारीचे दान मांडतात. या रोजी गावातील इतर घरातूनही बैल बैलांना जेवण्यासाठी आमंत्रित केले जाते. शेतकऱ्याला औक्षण करून त्याला नारळ दिले जाते, तर बैलांना पुरणपोळीचे जेवण दिले जाते. महाराष्ट्रातील काही गावामध्ये या दिवशी बैलांची शर्यतीचे आयोजन करून तेथे पोळा फोडला जातो. त्या शेतकऱ्याचा बैलपोळा फोडले म्हणजे शर्यत जिंकले. त्या बैलांच्या अंगावर ग्रामपंचायततर्फे झूल टाकली जाते व शेतकऱ्याच्या डोकावर फेटा बांधून त्याचा सन्मान केला जातो. गावोगावी संध्याकाळी तोरण तोडण्याचीही स्पर्धा आयोजित केली जाते. गावाबाहेरच्या मैदानात अथवा महादेव मंदिरासमोर नारळाचे तोरण लावले जाते. गावातले तरुण शेतकरी एक एक करून आपापल्या बैलासमवेत धावत जाऊन उडी मारत तोरण तोडण्याचा प्रयत्न करतात.